करे निवृत्ती, एवढा अभ्यास कर ना, मग पागल होशील ना. आरतीताई जय जिजाऊ जय शिवराय. ताई नमस्कार, जेवण झालं का? हो जेवण झालंय आरतीताई. आणि आरतीताई तुमचे खूप छान व्हिडिओ असतात. लाईक धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा. नेमकीच लाईव्ह चालू झाली आणि तुम्ही आलात. हो पाऊस होता, आज नाहीये. खूप पाऊस पडला आमच्याकडे. पेरणी झाली, सरकी उगून आली. आणि तुमचं काय चाललंय, जेवण वगैरे झालं का?
शाळेचे ड्रेस शिवणं सुरू झालेत आता. नमस्कार राकेश दादा. या जेवायला सर्वांनी. मी हसतो, तुम्ही पण असा. आमचं झालं जेवण, तुम्ही जेवा निवांत. अमृत जेवा. जेवण करा. वहिनी परत म्हणान की यांना काही काम नाही, जेवण चालू आहे, यांचं बोलणं पण चालूच आहे. अर्चना ताई म्हणतात इमोजीन पाठवलंय. हो का, आमचे पण जेवण झाले आणि आता शाळेचे ड्रेसचं सीझन चालू आहे, तर आता असं जागरण करावं लागणार आहे. आणि आरती ताई, वॉच टाइम किती बाकी हो?
लाईक करा, कमेंट करा पटापट सर्वांनी, कारण मीच वेळ सोडून आली लाईव्हला. जय जिजाऊ, जय शिवराय. ताई, मी चॅनल म्हणून व्हावा म्हणून लाईव्हला येत नाही, आम्ही माणसं जपण्यासाठी लाईव्हला येतो. ताई पण कसं आपण माणसं पण जपायची आणि थोडंफार आपलं कुठंतरी एक नावलौकिक आणि म्हणजे खरंच ताई तुमची व्हिडिओ खूपच म्हणजे एक असं त्यातून एखादी एक हे जागृती किंवा ऍक्टिंग पण खूप छान आहे तुमची याची. तात्या भाऊ येरमाळ्याला गेले होते का? आणि आता माझ्या मोबाईलवरून कमेंट होतात, कारण आता नवीन मोबाईल आहे ना. जेवण झालं, आता तब्येत चांगली झाली.
सविता ताईचा आज वाढदिवस आहे. ताईंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सविता ताई कोणत्या? तात्या भाऊ राम राम. सविता ताई कोणत्या? विकासदा नमस्कार. जेवण झालं का? विकासदा म्हणतात तात्या भाऊ नमस्कार. राईट डन. धन्यवाद दादाश्री. बाबा आले दादा. मला आता याच्यावर व्हिडिओज बनवावा लागेल. धन्यवाद सूर्यकांत दादा. खूप दिवसानंतर आले लाईव्हला आणि आले आणि एक बिमार माणसाला डायरेक्ट गिफ्टच घेऊन आले. हो तात्या भाऊ, जेवण झालं. सविता मिसा बाजीराव दादांच्या मिसेस. हो का? मग त्यांचा फोटो वगैरे बघावा लागेल तुमच्या ह्याच्यावर. आज शिळ्या शुभेच्छा उद्या द्यावं लागेल. काय चालू आहे? काय नाही सूर्यकांत दादा, सात ते आठ दिवस झाले तब्येत खूप सिरियस होती. आता काल परवापासून तब्येत चांगली आहे आणि आता तब्येत म्हणजे चांगली झाली. तुमचं झालं का जेवण? खूप दिवसानंतर आले, कामात व्यस्त आहेत का? कामच कुठे बाबा, सात आठ दिवसापासून आरामच चालू होता. आणि रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी नायक दादा. आणि सूर्यकांत दादा तब्येत कशी आहे? पाऊस कसा आहे तिकडे पुण्याला? आज मशीन काम सुरू केले कारण खूप दिवसापासून आराम आरामच चालू होता. दवाखान्यात जा घरी या. नायकोबा दादा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. विकास दादा आणि तात्या भाऊ गेले वाटते. चंद्रकांत दादा, सूर्यकांत दादा लाईव्ह वर आले म्हणजे पहिले एक बहिणीसाठी गिफ्ट आणि त्याच्यानंतर लाईव्ह वरचा विषय. अवघड आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. वापर करता कालबाह्य या चॅनल चॅनल ॲक्टिव्ह. आम्ही आलो पालखीचे दर्शन घेऊन आताच. हो का? सध्या पाऊस कमी झाला आहे. जेवण झालं का सूर्यकांत दादा, नायकोबा दादा? नवनीत दादा म्हणतात ताई नमस्कार. कसे आहात? सगळे चांगले आहेत. <laughs> मीच वर जाऊन खाली आले म्हटलं चालतं. बालाजी दादा म्हणतात नमस्कार मंडळी, नमस्कार. सूर्यकांत दादा, तुमच्या आशीर्वादानं आता चांगली झाली तब्येत, कारण रात्रीच दवाखान्यात जावं लागलं होतं, एवढी सिरियस तब्येत झाली होती. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं टणटणीत झाली आता. जेवण झालं का? हो दादा. जेवण नाही झालं अजून. काऊन दादा, तुमची झाली का? हो, जेवण झालं, मेडिकल घेतलं, पण म्हटलं चला थोडं अं, बसूयात मशीनवर, कारण आराम आरामच खूप झालाय आणि आज तब्येत पण चांगली आहे. सुमित दादा म्हणतात हाय. आणि सूर्यकांत दादा, आपला मोबाईल खराब झाला होता, तर तुमच्यासारखेच दादाने एकानं मदत केली, त्याच्यामुळे मोबाईल घेतलाय. आणि लाईव्ह पण म्हणजे ते मोबाईल फुटल्यामुळे त्याचा कॉम्बो वगैरे गेला होता, तर काहीच दिसत नव्हतं त्याच्यात, तर आता मोबाईलवर लाईव्ह चालू केली. आणि राहुल दादा म्हणतात हाय. हाय राहुल दादा.
जेवण का? जेवण जेवण झालं राहुल भाई आमचं. आणि सूर्यकांत दादा, तुमचं का नाही झालं जेवण अजून? खूप वेळ झाली.
चार्जिंग लावायचा ना.
हम्म.
कुठं लागला बाय?
हम्म.
लागला का?
हम्म.
प्रॉब्लेम झाला.
भूक नाही म्हणून नाही केले जेवण. तब्येत चांगली आहे ना दादा? कारण तब्येतीची काळजी घ्या.
तिथं कुठं लावायचा?
वातावरण बदललं म्हटल्यावर खूप हे होतं आणि आपला डाटा पण संपलाय.
तुझ्या बनाडे चार्जिंग लावून देतात. आतापर्यंत.
भूक म्हणजे तब्येत नाही आहे का दादा बरोबर? जेवायला आता तर दहा वाजून राहिले, मग अजून जेवण राहिलं. ड्युटीवर आहेत का घरी आले? तिकडे आहे का पाऊस? अं, काल परवा खूप होता दादा पाऊस, आज नाही, आज उघड होती. तब्येत बरी आहे का दादा?
ओके.
आ
पण कुठं आला ना?
जाय ना बाहेर, जाय ना.
चाल ना.
दरवाजा उघड ना मग.
तू.
अरे बाय, मी तर लोक जागीच आहे, तुला भीती वाटू राहिली. बाहेरचे नाही का वाटत पटकन होईल. काय झालं रे? इतकी भीती वाटते का? पण ते लोक जागी गेली. अं, सूर्यकांत दादा, लवकर आम्हाला वहिनी घेऊन या, मग जेवण घरचं भेटन, तब्येत सुद्धा चांगली राहील. आणि ते बाहेरच्या जेवणात हे वगैरे असतात ना, मग त्याच्यामुळे थोडे होते. मेसवरलं जेवण. तब्येत बरी ना पण? शिवणकाम चालू आहे, शिवणकाम. आराम करा, नो टेन्शन. म्हणजे इतकं डोकं थंड झालं माझं की पाहायचं काम नाही. काम सुचेना आणि झोप लागेना. आता टेन्शन फ्री काम आहे, आराम करा. मी पण फक्त आता एक ब्लाऊज शिवणार आहे, कारण आता काय सारखं आरामच चालू आहे. म्हटलं एखादं ब्लाऊज काढू. हो, झोपते झोपते, आता झोपायचं बरं. गुड नाईट. हो, डाटा पण संपला. सखाराम दादा, गुड नाईट म्हटलं, डाटा संपला. जय महाराष्ट्र, जय शिवराय. हॅलो, नमस्कार. डाटा पण संपला.